माझे नाव रायगड, जिल्हा परिषद शाळा उसरली खुर्द. माझ्या गोष्टीचे नाव आहे चिमणी. एक मोठा गाव होता, त्याच्यामध्ये खूप प्राणी राहायचे, पण गावाचे नाव उसरली होते. त्याच्यामध्ये एक चिमणीची घर होती, पण ते मातीची होती. आणि चिमणीची बायकोने बोलले, "अहो, आपली घर मातीची आहे, आता पावसाचे दिवस येणार आहे, मग आपली घर वाहून जाणार तर आपण कुठे जाऊ?" मग चिमणीने बोलले, "हो, मी काहीतरी करतो आणि माझ्या शेठाकडे मी पैसे घेऊन जातो." आणि तो उडून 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 गेला कावळ्याच्या घरी जाऊन कावळ्याला बोलला, "अरे कावळा, मला थोडीशी पैसे दे ना, मी तुला जेव्हा माझ्याकडे पैसे होणार मी तुला परत देणार." कावळ्याने बोलला, "तू मला देशील ना?" चिमणीने बोलला, "हो, मी तुला देशील, माझी हो प्रॉमिस आहे." आणि तो उडून गेला पैसे घेऊन. आणि त्याची पोरगीला विचारला, "बाळा, आपण कसे घर बनवू?" मग त्याची पोरगीने बोलले की आपण एक फुलाचे खूप मोठं घर बनवू. पण त्यांनी एक जमीन घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी फुलाचे घर बनवला. आणि ते तिकडे त्याची घर खूप छान होती. सगळे पक्षी त्याची घर बघून काय खूप भारी भारी बात बोलायला लागली. पण आणि एक दिवस कावळ्याची बायको आली आणि तिकडे बघितलं तर वाव, किती छान घर आहे. आणि तो तिकडे घरी गेला त्याच्या आणि बोलला, "अरे, तुझं घर आहे का ह्यो?" म्हणून त्याने बोलला, "हो, माझंच घर आहे." त्यांनी बोलला, कावळ्याची बायकोने बोलला, "किती छान दिसतंय, कोणी बनवलंय?" तेव्हा कावळ्याने बोलला, तेव्हा चिमणीने बोलला, "माझी पोरगीची दिमाग आहे हो." आणि तो बोलला, "हो, तुझी पोरगी तर छान आहे." तर तो उडून गेला आणि थोड्या दिवसांनी त्या चिमणीकडे पैसे पण झाले आणि तो कावळ्याला देऊन टाकला. धन्यवाद.